यूं कट जाए हम साथ चलने को, ये मंजिल आई नहीं चलने से. यूं ही कट जाए साथ हम साथ चलने को, यूं ही मंजिल जाए हम तुम साथ चलने से. ला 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 ला. अक्षू. नमस्कार. झालं का जेवण?
वाढलं.
आ शैलीनी आणि रागिनी.
वर्ष.
दुपारी मोबाईलच स्विच ऑफ झाला, समजलंच नाही अहो मला. लाईक करा, कमेंट करा. उद्यापासून फेस लाईव्हच घेणार मी आता.
चांगलं.
दादा, जेवण झालं का तुमचं? हा. दोन जण सीसीला आहे बरं का, पण एक जण उतरानाच खाली, कोण आहे काय माहिती. लाईक केलं का? स्पेशलिस्ट. अच्छा, तुम्ही ते काय? झालं का जेवण?
गाणे नका म्हणू इथं, तुमचं तुम्ही म्हणा. अच्छा, कुठं बाहेर गेलते काय? Okay okay. अरे बापरे, एवढ्या रात्रीच? डाळिंबाला औषध मारतोय.
किती चिटिंग. आपल्या इथं नाही कोण?
हा.
आपल्या इथं नाही कोण?
मग तुम्ही ओळखलं नाही का हे कोण आहे?
कोण आहे?
इकडं बघा बरं एकदा. नावाचा आणि आवाज द्या.
हा?
एक पप्पा आणि दुसरं कोण आहे?
तुषार आता.
हम्म.
अरे, तुषार सगळ्यांना सांगेन.
नाही सांगाय, काय सांगन?
नाही सांगायचं.
तुषार दादा, अक्षय सर म्हणतात तो सगळ्यांना सांगन तू लाईव्ह घेतलं. आणि स्पेशलिस्ट ओळखलं का तुम्ही हे?
हम्म. काय?
स्पेशलिस्ट कोण आहे?
हम्म.
ओळखलं नाही?
हम्म.
अहो, सासरा आहे की तुमचा. अहो, शपथ की. <laughs>
एक नुसतं.
अहो, शपथ बघा तुम्ही कधी बी जाऊन. आणि तुमचं जर पाय हे झालं आणि तुम्ही एवढ्या रात्रीचं डाळिंबाला औषध मारताय काय?
बिबट्यापासून सावध राहा. लय अवघड आहे इथे एकतर लोकांचं. ट्रॅक्टरनी होय काय नाही, मग पळून जाईन तो आवाजानीच. लाईक केलं का? डबल टॅप करून लाईक करा सर्वांनी. सर्वांनी म्हणण्यापेक्षा आता तुषार वेताळच आहे, आता बराच टाइम होऊन गेला ना लाईव्हचं. एकच जण आहे आणि दुसरं पप्पांनी लाईक केले. दुसरं यायलाच कुठे हसता काय हो? आता हायच तर काय झालं माहिती. कश लाईक डबल टॅप करा स्क्रीनवर, डबल टॅप करून लाईक करा. डबल टॅप करा स्क्रीनवर, डबल टॅप करून लाईक करा. गरीबातल्या गरिबांना मोठं होऊ द्या. ओके झाले, thank you. अहो मेसेज डिलीट करू नका, मेसेज डिलीट करू नका. आ अच्छा. Happy soul three like done. Thank you, thank you. मी पहिल्यांदाच लाईव्ह घेतलेली आहे. तुषार वेताळ, तुम्ही बाहेर देशात जा की फिरायला.
हम्म?
जाऊ तुमच्या आशीर्वादाने एक दिवस नक्कीच. हॅपी सॉल. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण?
आज शीतलताई लाईव्हला नाही आल्या. मी त्यांची वाट पाहिली. हो, माझं झालं जेवण. तुषार वेताळ, तुमचं हंगेवाडी शहर पण दाखवा. नक्कीच एक दिवस दाखवूया. मी सोमवारच्या दिवशी जाऊन लाईव्ह दाखवणार आहे सगळ्यांना. हॅपी सौल कामात असतील. हो, ते दाजींचा बरं वाटत नव्हतं वाटते काल. मग त्यामुळे बहुतेक काही कामात पण असतील तशा पण. त्या आल्याच नाही आज. आपलं असंच असतंय ना, कामात असलं की लाईव्ह गडबड होते. हो ना. बाकीचे कुठे गेले काय माहिती आज. आणि थंडी पण जाम जास्त वाजती म्हणल्यावर काय माहिती. हॅपी साऊल ताई, आपण जेवढा सपोर्ट करता येईल तेवढा करायचा. हो, नक्कीच, 100%. तुम्हाला मी ब्ल्यू टिक देते हा.
हो, झोप.
Thank you ताई.
मी पण वेळ असला की लाईक डन तरी करते. हो, मी पण तेच करते. कधी कधी कामामध्ये असेल ना, तर 2 मिनिटासाठी येऊन जाऊन लाईक करून जाते. हो ना. बाकी काय म्हणताय मग? हो, इकडे खूप थंडी आहे. इथे गरमी. <laughs> इकडे शेतकरी जास्त आहेत ना, मग शेत भिजवल्याच्या नंतर ना गार हवा सुटती. या ना एक दिवस इकडे. कशाच मस्त इकडे बिबट्यांनी नको नको केलंय सगळं आम्हाला. शेती मला खूप आवडते. हो का? हो ना, आता पिंपरखेडमध्ये एका मुलाला त्याच्या वडिलांसमोर घेऊन गेले. म्हणजे पाणी काय पाण्याची बॉटल आणायला लावली आणि त्याच्या वडिलांसमोर घेऊन गेला बिबट्या, माहिती का? ते काय होतं, ऊस आहे ना इकडे जास्त, म्हणजे ज्यावेळेस ज्याचा ऊस जाईल ना, त्या ऊसातून दुसरीकडे जायला ते मोकळं होतं ते रान. हो, 12 वर्षाचा का 14 वर्षांचा होता तो मुलगा. एकनाथ शिंदेंनी काल जाऊन भेट दिली ना त्यांच्या घरी, पण काय उपयोग आहे भेट देऊन? काळजी घ्या बाबा.
आमच्याकडे अशाच लय गोष्टी घडतात. तुम्हाला ती बोरीची सोनवणे माहिती का?
हं.
ते काय नाव आहे मला त्यांचं माहीत नाही, पण त्या गावात येत होत्या आणि गावात येताना ना रस्त्याच्या कडेला चिन्हदेवीच्या, नाही चिन्हदेवीच म्हणते, त्या येसेची देव नाही का ते शैल्याच्या रागे त्यांच्या घराच्या तिथं.
हं.
तिथं आहे ना वाघाची तीन पिल्लं, म्हणजे नाही का बिबट्याची तीन पिल्लं होती. ती रस्ता क्रॉस करत होती आणि ते हे नसतो का ऊसाचा बांध, बांधाच्या कडं खाली ना दगडाच्या तिथं तिथं ते मोठा बिबट्या बसला होता माहिती का.
हं. हं.
झडप गाडाय घालायलाच आणि यांनी गाडी रिवर्स घ्यायला.
हं. हं.
ते लय घाबरल्या होत्या. आणि तिथला ऊस गेला होता म्हणून ते इकडं आले असताना अंदाजे.
हं.
खूप डेंजर आहे अहो इकडचं. भीती वाटते बाहेर जायचं म्हणलं तरी. त्या गावात म्हणजे आम्ही गावात राहतो ना, वस्तीवरच्या बायका आल्या होत्या प्लकिंग करायला, म्हणजे पार्लरला गावात निघाले होत्या संध्याकाळच्या आणि त्यांना तसं ते दृश्य दिसलं अहो. सासूबाई नमस्कार. जेवण झाले का सुनबाई? हो, तुमचं झालं का? तुम्हाला हॅट्स ऑफ आहे. एक. अहो सासूबाई, इथे पिंपरखेड म्हणून एक गाव आहे. तिथल्या एका मुलाला आहे ना बिबट्याने घेऊन गेला, 12 वर्षाच्या मुलाला. सासूबाई लाईक करा, तुम्ही लाईक नाही केलेलं वाटतं.
जपून जरा. नाही, शक्यतो गावात नाही बरं का, पण वस्तीवर जास्त भीती असते. हो, काम आवरलं. आज लवकरच लागले होते. पप्पा आले होते, पण ते कुठेतरी बाहेर गेले होते. ते म्हणले मी गाडीत आहे, नंतर न बोलतो. I think कुठेतरी बाहेर गेले असतील. नातू झोपला आज, नातू लय दमला होता. हॅप्पी साल चालेल, बाय ताईजी. हो, मी पण लाईव्ह बंद करणार आहे, झोपणार आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं मला. मी टाइमपास म्हणून घेतली होती. 20 मिनिटाची झाली. नातू झोपला का? हो, झोपला. खूप दमवतो आहो तो. इकडून तिकडून इकडून तिकडून. त्याच्या पायाला दमच नाही कसलाच. आणि तो दमत पण नाही किती चालला. इथे शेजारी आहे ना भरपूर पोर आहेत नाही का त्यांच्या घरात. तिथे गेला होता त्यांच्या पिकअप मध्ये बसला होता जाऊन. त्यांच्या संग भांडण करून खेळायला घे म्हणतो त्यांना. त्याला नाही घेतलं तरी पण म्हणतो मला घ्या खेळायला. मी पण आता लाईव्ह बंद करते आणि झोपते. सकाळी लवकर उठायचे ना.
Don't. हो, झोप. Bye bye, good night. Good night, sweet dream सासूबाई. चला, आता बंद करते मी.